जो प्रेशर ह्याच्या डोक्यावर होता लग्नासाठी तो
माझ्या
तोच.
माझ्या नसताना याने माझ्या डोक्यावरती टाकला, लग्न लग्न लग्न.
हं.
याने माझ्या आईला लेटर लिहिलंय, मी कसा वागेन तुमच्या मुलीशी किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार याबद्दल त्याने लिहिलं होतं.
हो? हं.
आणि आईने ते जपून ठेवलंय अजूनही पर्समध्ये. मला तर काही करावंच लागलं नाही. मी बिग बॉसमध्ये होते, बाहेर आल्यानंतर मला कळलं की सगळेजण लग्नाच्या तयारीला लागले. म्हटलं
डोळ्यांवरून जज केलं तिला, की ही अशी नाहीये.
हो.
तिला गेल्यानंतर मी सांगितलं, बोललो पण, की "तू काही डोळ्यांना काही केलंयस का?"
मला असं
त्याच्यामुळे तिने ते घारे-घारे डोळे केले होते आणि मला ते अजिबात आवडले नव्हते.
<laughs>
म्हटलं, "ही काय?"
की आम्ही कोणतीही गोष्ट करताना ती एकमेकांना सांगतो, विचारत नाही, सांगतो की मी हे असं असं करणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी अंकिताकडे आलेली आहे. अंकिता आणि कुणालला आज मी भेट देते आणि तुमचा खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
Thank you, thank you, thank
आणि आज आपण तुमच्या रिलेशनशिपबद्दल बोलणार आहोत, तुमच्या लग्नाच्या नात्याविषयी बोलणार आहोत. सो त्यांच्या लग्नाच्या नात्याबद्दलचे सिक्रेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अंकिता आणि कुणाल, सो तुमची दोघांची भेट कशी झाली, कुठे झाली, ह्या सगळ्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे. प्लीज सांगा.
आमची पहिली भेट तसं बघायला गेलं तर झी मराठीच्या रेड कार्पेटवरती झाली, जिथे मी रेड कार्पेट होस्ट करत होते आणि हा अवॉर्ड ह्याला मिळाला होता मग.
हं. हो, हो. <chuckles> माधुरी दीक्षितवाला.
हा, तिथे तू पण होतीस ना, आपण भेटलो
हो.
ती पहिली
<laughs>
होतो.
भेट झाली होती. पण आम्ही आधी
ओके.
पहिली भेट म्हणजे समोरासमोर आम्ही भेटलो, ते पहिलं तिथे
हां.
हं.
भेटलो आणि त्याआधी आम्ही फक्त बोलायचो आणि काम पण केलंय, पण न भेटता काम केलंय.
हां, एक 2-2.5 वर्ष आम्ही बोलत होतो फक्त.
हं.
तसं म्हणजे काम चालू होतं पण कधी भेटलो नाही. सो ती पहिली भेट होती.
मैत्री ते प्रेमाचा हा प्रवास कसा होता कुणाल?
बरोबर त्यालाच विचारलंय.
<laughs>
<chuckles> माझ्यासाठी खूप गोड प्रवास होता. म्हणजे तुला सांगायचं झालं तर आम्ही 2 वर्ष बोलत होतो, पण आमची भेट झाली नव्हती.
हं.
मला आवडत होती ती आणि मी खूप बोलायचो तिला ह्या बाबतीत, म्हणजे इंटेन्शनलीच करायचो.
हं.
पण असं काय इनडायरेक्टली माझे काही इनडायरेक्टली काही गोष्टी मी नेहमी बोलत असायचो तिला.
कशी लाजते बघ ना. हं.
खूप फ्लर्ट करायचो मी प्रचंड.
<chuckles>
म्हणजे पहिला Instagramवर पण मीच मेसेज केलं होतं पहिलं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आमची भेट झाली झी मराठी अवॉर्ड्सला.
हं.
तिकडे भेटल्यानंतर तिने ना लेन्स घातले होते अगं.
हं.
आणि मला ते अजिबात आवडले नव्हते. बोललो, "ही अशी काय, अशी का दिसते?"
हं.
कारण डोळ्यांवरून जज केलं तिला, की ही अशी नाहीये.
हो.
तिला गेल्यानंतर मी सांगितलं, बोललो पण, की "तू काही डोळ्यांना काही केलंयस का?"
तेव्हा ना साडी नेसली होतीस.
<chuckles> तेव्हा हां,
हां.
साडी नेसलं मला पण असं ऑड वाटलं प्रश्न, हा असं का मला विचारू डोळ्यांना काही केलं?
पण
म्हटलं हो, मेकअप केल्यानंतर जे लेन्स लावतात त्या लावल्या होत्या.
हं.
पण त्याच्यानंतर तिने आजपर्यंत लेन्स नाही घातलाय.
नाही, लग्नात सुद्धा त्याने आधीच सांगितलं होतं की हिच्या डोळ्यांना काही करू नका, लेन्स
तिचे
बाकी काहीही कर.
नाही पाहिजे.
ऑलरेडी किती सुंदर डोळे आहेत नॅचरल.
हो.
आणि त्याला असं
त्याच्यामुळे तिने ते घारे-घारे डोळे केले होते आणि मला ते अजिबात आवडले नव्हते.
<laughs>
म्हटलं, "ही काय?" अजून एक नागिनवाली टिकली लावली असतीस तर प्रॉपर.
<laughs> मग पुढे? हां.
नंतर आमची भेट झाली तिथे. नंतर माझ्या घरी ॲक्चुअली चालू होतं, की लग्नाचं कसं काय करायचं. मग मी हिला विचारलं, की म्हटलं माझ्या
जो प्रेशर ह्याच्या डोक्यावर होता लग्नासाठी तो माझ्या नसताना याने माझ्या डोक्यावरती टाकला.
तोच. हं.
लग्न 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 लग्न.
कारण मला अगं मला घरातून खूप प्रेशराईज करत होती, "अरे लग्न कर ना आता, बास झालं, बास किती करियर, करियर किती करणार आहेस?" मग मी हिला जाऊन भेटलो आणि हिला म्हटलं, की "असं-असं आहे बघ, तुझा काय विचार आहे?"
हं.
मग तिथून आमचा प्रवास चालू झाला तो मला 6-7 महिने तिने त्रास दिलाय.
<chuckles>
6-7 महिने.
हां.
कमी दिलाय तरी. मला असं आत्ता वाटत होतं की जास्त दिला पाहिजे होता.
नाहीचं होमध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी मला 7-8 महिन्याचा पिरियड गेलाय आमचा.
काय एवढा पिरियड घेतलास तू एवढं का?
तिचे पॉइंट्स होते अगं, तिची भीती होती.
भीती. <chuckles> मला खूप भीती होती.
भीतीमध्ये पण 7-8 पॉइंट्स होते, की जे माझं हे आहे, ह्याच्यामुळे मी लग्न करणार नाही.
<chuckles>
असे 7-8 पॉइंट्स होते.
हं.
ते एक, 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 एक कॅन्सल करत, करत, करत आम्ही
इथपर्यंत यावं लागलं. पण खरं तर खूप जणांनी, म्हणजे मी बऱ्याच वेळेला हे सांगितलंय की मला एकतर आम्ही 3 बहिणी असो, त्याच्यामुळे घरात आई-बाबांची काळजी आणि त्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यात मी ह्याला त्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या.
हं.
आणि त्याच्यामुळे लोकांनी खूप म्हणजे लोकांनी मध्ये जज पण केलं, काय एवढं काय तुम्ही लग्न करताय ते एवढं काय त्याच्यात डिस्कस कर. पण लग्नाच्या आधी या गोष्टी डिस्कस होणं खूप गरजेचं आहे,
बरोबर.
म्हणून आता
ऑफकोर्स गरजेचं आहे.
की
हं.
99% अगं डिव्होर्स वगैरे होतात.
हो.
एकमेकाला लग्न झाल्यानंतर सोडणं खूप सोपं झालंय.
कारण ते तुमच्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात ना. आता मी हा घरात छोटा आहे अगं, पण मी घरात मोठी आहे माझ्या घरी.
हं, हं.
मग त्या जबाबदाऱ्यांची हे वेगळी असते की आता माझ्या घरी तर सगळ्या गोष्टी मी बघतेय, याच्या घरी बघायला याचे भाऊ पण आहेत आणि हा पण आहे. सो ते एक हे होतं की माझ्या घरी काही प्रॉब्लेम झाला तर काय करणार, किंवा आपण ते कसं हँडल करू, तू असशील का माझ्यासोबत, की तू
ह्या सगळ्या गोष्टी आहे ना आपण विचार नाही करत.
हं.
माझ्या एकटीवरतीच टाकशील का, किंवा मला एकटीलाच ते करायचंय का. म्हणजे मला ना माणसं पटकन तोडायला नाही आवडत. मग ते दोन्ही घरचं मला बघायचंय, पण तू तुझ्याच घरचं बघणार आहेस की माझ्या घरी पण लक्ष ठेवणार आहेस, हे मला विचारावंसं वाटलं आधी.
हं.
कारण खूप गोष्टी अनुभवल्यात, बघितल्यात, त्याच्यामुळे त्या गोष्टींची क्लॅरिटी मिळेपर्यंत. आणि ह्याने माझ्या आईला लेटर लिहिलंय.
हं. हो?
हं.
माझ्या आईला एक सुंदर पत्र, आईकडे असेल ते आता, ते कोणालाच माहिती नाही, आज इकडेच सगळ्यांना कळतंय.
हं. <laughs> काय काय होतं ते?
एक सुंदर, आणि तो खूप छान लिहितो, खूप छान गाणी बिणी जे बनवणारे असतात ते ऑफकोर्स त्यांची भाषा त्या गाण्यातली एक वेगळीच असते.
हो. हं, हं.
तर त्याने खूप छान आईला कन्व्हिन्स करणारं लेटर लिहिलं होतं की म्हणजे मी कसा वागेन तुमच्या मुलीशी किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार याबद्दल त्याने लिहिलं होतं.
हं. हं.
आणि आईने ते जपून ठेवलंय अजूनही पर्समध्ये. सो ते त्याचं हे
म्हणजे काय अगं आपण एकमेकाला आवडलं, झालं, संपलं. पण हिची मला एक गोष्ट आवडली, की तिने बाकीच्या गोष्टींचा विचार केला.
माझ्याच मनात भीती नव्हती.
आम्ही दोघांनी खूप डिस्कस केलं ह्या बाबतीत, की आपलं आयुष्य कसं असलं पाहिजे. म्हणजे फक्त आपण एकमेकांना आवडतोय म्हणून लग्न करूया, हे करतात आणि तिथेच चुकतात. हा पहिला बेसिक पॉइंट आहे, पण त्याच्या मागे पण बऱ्याच गोष्टी आहेत. आपण स्टार्टिंगला कम्फर्टेबल असतो गं, पण हळू-हळू आपल्या गोष्टी जसं उलगडत जातात, तशा आपण थोडा प्रॉब्लेम होत जातो, की आपण ॲडजस्टमेंट करणं, कुठल्या गोष्टी आपण जबाबदारी आल्यानंतर,
जबाबदाऱ्या जेव्हा येतात किंवा
हं.
तर त्या खूप इम्पोर्टंट होत्या. ते आम्ही डिस्कस करून मगच पुढे गेलो. त्याच्या आधी आम्ही
ते आम्ही सगळं सॉर्ट केलं होतं आधीच बसून.
क्या बात है! पण आता खूप मस्त वाटत असेल ना?
हो, काहीच वाटत नाही, म्हणजे असं
हो, आम्ही फिरतोय मस्त. काम करतोय, फिरतोय.
<laughs>
फिरतोय, आमचं आमचं चालू आहे.
आता पुन्हा चाललोय आम्ही.
पुन्हा चाललोय.
कुठे?
आता आम्ही बालीला चाललोय.
बालीला चाललात तुम्ही. Yes, yes, yes.
<laughs>
तुम्ही दोघं पण चाललात तिथे.
हो, आम्ही दोघं पण चाललोय.
हो, हो.
क्या बात है! पण प्रपोज कोणी केलं कोणाला?
प्रपोज असं आम्ही
नाही, नाही.
असं प्रपोज नाही झालं, पण जे काही विचारलं ते इथूनच होतं.
नाही केलं. मीच विचारलं.
असं मग केलं पाहिजेस तू
हां, आज करून टाक.
आज असं नको, इथे नको, इथे
ठीक आहे.
<laughs> असे प्रोडक्ट वगैरे देऊन करून टाक.
नको, असं चांगलं मला करायचं. माझेच माका बरा, तूही बरा आणखी.
<laughs> आम्ही दाजींच्या बाजूने.
<laughs>
<laughs> एकमेकांमधलं असं कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते आणि नावडती गोष्ट तुमच्या दोघांमधली?
मला तिची सांग, सांग पहिले तू सांग.
सांग, मी सांगू?
हा.
हं, हं.
मला आवडणारी गोष्ट म्हणजे तिची जिद्द. म्हणजे कुठलीही गोष्ट असेल, कुठलाही टॉपिक असेल, ती त्याच्या मागे लागते हात धुवून
हो.
हं.
आणि ते कंप्लीट करते.
<chuckles>
म्हणजे कोणतंही असेल, सिंधुउद्योग असेल किंवा तिचं NGOs चालू करण्याचं स्वप्न असेल, ते आता लवकरच होईल पूर्ण.
हं. हो.
आम्ही खूप वर्ष त्या गोष्टीचं, पण कसं असतं, नुसतं बोललो आणि चालू केलं असं नाही होत.
क्या बात है! आणि तिचा नवीन बिझनेस पण येतोय.
सगळ्या हां, आमचा साडीचा ब्रँड चालू होतोय.
हो.
झालाय ऑलरेडी सुरू.
झालंय सुरू.
क्लोथिंग ब्रँड, क्लोथिंग एक्सेस.
त्याचा शॉपसाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण मला जसं हवंय तसं मिळत नाहीये, त्यामुळे सध्या तरी ते ऑनलाईन चालू आहे. आणि त्याच्यासोबत NGO पण आता लवकरच चालू होतोय आमचा.
क्या बात है!
सो NGO साठीचा प्रयत्न माझे खूप वर्षापासूनचे आहेत, 1-1.5 वर्ष. बरेच त्याच्यामध्ये अडथळे आले, बऱ्याच गोष्टी आल्या, पण सगळं आता सॉल्व्ह झालंय आणि त्याची सुरुवात पण होणार आहे. नाव वगैरे सगळं डिसाईड झालंय. फक्त मी अगदी लास्ट मोमेंट जोपर्यंत माझ्या हातात ते पेपर येत नाहीये तोपर्यंत, ह्या आठवड्यात ते येऊन जातील, पण मग ते मी लोकांना नक्कीच सांगेन तेव्हा.
क्या बात है! पण
<chuckles>
ही गोष्ट सगळ्यात जास्त आवडते मला, तिची जिद्द. आणि नावडती गोष्ट म्हणजे <chuckles> तिचं पटकन रिॲक्ट होणं एखाद्या गोष्टीबद्दल.
<chuckles>
म्हणजे तिला मी म्हणतो की शांत राहा, शांत राहून थोडा वेळ विचार कर आणि मग रिॲक्ट.
हं.
पण आता ते कमी झालंय,
कमी झालंय.
हं.
आता कमी झालंय, आधीपेक्षा कमी
आधीपेक्षा कमी. म्हणजे काही
<laughs> तीच
झालंय.
गोष्टींना गरज नसते की रिॲक्ट व्हायला पाहिजे.
सांगते. <laughs> हां. हं.
तिथे ती रिॲक्ट होते आणि मग तिलाच जास्त त्रास होतो त्या गोष्टी.
हं.
ते आता कमी करतोय मी.
तुला?
कुणालची आवडती गोष्ट, तसं मला बऱ्याच गोष्टी त्याच्या आवडतात. एक तर त्याचा शांत स्वभाव, समजून घेऊन बोलणं वगैरे या गोष्टी आवडतात.
हं.
म्हणजे मी एखादी गोष्ट नाही आहे किंवा एखाद्या ठिकाणी जायचं तर मी पटकन पॅनिक होते, नाही नाही इकडे जायचं, हे करायचं, ते करायचं, वेळ झाला, उशीर झाला, हे झाला. पण त्याचं असतं की शांत होणार, सगळ्या गोष्टी होणार. तो त्याचा स्वभाव मला जास्त आवडतो. आणि न आवडणारी त्याची गोष्ट म्हणजे त्याची शॉपिंग, ती मला अजिबात नाही आवडत.
<chuckles>
तो
<chuckles>
का?
खूप जास्त करतो ग शॉपिंग, म्हणजे नाही नाही हे कमी नाही केलं, उगीच आता ते ना तेवढा
हे आता कमी केलंय, आता सगळं कमी केलं.
<laughs>
काउंट पण नाही करणार मी. खूप शॉपिंग करतो, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर शॉपिंग करतो. जर कुठे मी शूटला गेले आणि तिथे याचं काहीतरी काम आहे, हा सुद्धा आलाय आणि हा लवकर फ्री झाला ना, लवकर फ्री झाला की मला भीती वाटते की हा कुठच्या तरी आजूबाजूला मॉलमध्ये जाईल तर काहीतरी भरपूर शॉपिंग करून येईल.
नाही पाठवत आहे का? आत्ताच मला कुठेतरी पाठवलं नाहीस.
आणि खूप शॉपिंग करतो.
म्हणजे तुझ्यासाठी पण करतो की फक्त त्याच्यासाठी?
नाही काही आवडलं तरी तो माझ्यासाठी पण करू शकतो, त्याच्यासाठी पण करू शकतो. पण माझा प्रॉब्लेम असा आहे की मला एक आपण बजेट ठरवलेलं असतं ना, की याच्यामध्ये ही गोष्ट पाहिजे. तो न बघता काही शॉपिंग करू शकतो. त्याच्यामुळे मला भीती वाटते त्याची.
<laughs>
अगं आवडतात त्या गोष्टी घ्याव्यात ना,
ते आणि मी
घ्याव्यात.
असं काय उगाचच.
आमच्या घरी ताई आहेत त्या, तिने पण सांगितलं, आता ठेवायला जागा नाही आहे दादा.
ती मला कपाट आणायला सांगते आता, दादा कपाट शॉपिंग.
ती आता सांगते दादा तू कपाट आण
<chuckles>
<chuckles>
तुझ्यासाठी, आणि माझ्याकडे लिमिटेड असते ज्या
कोण ताई? अच्छा.
आमच्याकडे
आमच्याकडे तिथे आहेत त्या.
Okay, okay. हं.
सो त्यांनी सांगितलं की तुमचे कपडे ठेवायला आता जागा नाहीये दादा, तुम्हाला कपाट लागेल, एवढं पण तिने सांगितलेलं. सो एवढं हा शॉपिंग.
बापरे!
ती मला त्याची गोष्ट आवडत नाही, त्यासाठी मी त्याला फक्त थांबवत असते.
<laughs> लग्नासाठी घरातून कशी परवानगी मिळवली तुम्ही दोघांनी?
मला तर काही करावंच लागलं नाही. मी बिग बॉस मध्ये होते, बाहेर आल्यानंतर मला कळलं की सगळेजण लग्नाच्या तयारीला लागले. म्हटलं
आम्ही
हो?
हे <laughs>
कदाचित एक 10 दिवसानंतर मंगळसूत्र घ्यायला गेले होते.
10 दिवस मी आले बिग बॉस मधनं बाहेर आणि त्याच्यानंतर
म्हणजे त्याच्या आधी ठरलं नव्हतं का काही?
त्याच्या
आम्ही घरी सांगितलं होतं की आम्ही करणार आहोत, पण घरच्यांचं थोडंसं असं हे होतं की काय
हं, हं.
म्हणजे कोणी आम्हाला उत्तर दिलं नव्हतं.
कसं, उत्तर कोणीच दिलं नव्हतं.
माझ्या घरातून पण नाही आणि तिच्या
हं.
आमच्या दोघांच्या घरातनं उत्तर काही नव्हतं.
घरातून पण नाही.
आमचं ठरलं होतं की आपण करूया. मी माझ्या घरी सांगितलं होतं आणि ते माझ्या आईकडनं थोडाफार होकार होता, पण तो पूर्ण हो आता आम्ही तुमच्या लग्नाला तयार आहोत, तुम्ही करा, हे असं वाला आम्ही ऐकलंच नव्हतं.
हं. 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 हं.
आणि त्यामुळे मी बिग बॉस मधनं बाहेर आले आणि काही प्रोसेस होण्याच्या आधीच याच्या घरचे, याचे आई वडील वगैरे मला मंगळसूत्राच्या खरेदीसाठी घेऊन गेले.
<chuckles>
डायरेक्ट मी मंगळसूत्र घेतलंय, जेव्हा लग्नाची डेटही फिक्स नाहीये, काहीच ठरवलेलं नाही.
हं.
आम्ही मंगळसूत्र घेतलं. मी याला म्हटलं माझ्या घरी सांगितलंय का हे सगळं? तर तो म्हणतो की सगळे रेडी झाले आहेत, सगळेच लग्नाला तयार आहेत. पण मला कसं ते एकदम बाहेर आल्यानंतर हे असं अंगावरती तर माहितही नव्हतं की काय होणार.
<chuckles>
त्याच्यामुळे
सुखद धक्का होता तिच्यासाठी.
सुखद आहे.
सुखद धक्का होता तो एक.
हं. बरं, अंकिताला कुणालची साथ कशी मिळते हा आपण बघितलेलंच आहे. पण एक पार्टनर म्हणून कशी म्हणजे तुला बिझनेसमध्ये त्याची साथ कशी मिळते आता आता मी बघितलं आणि आपण बऱ्याच व्हिडिओमधून बघितलंय. पण एक पार्टनर म्हणून तुला कशी साथ असते कुणालची? मला दोघांकडनं उत्तर हवंय एकमेकांसाठी हा प्रश्न आहे.
नाही, आम्ही कोणतीही गोष्ट करताना ती एकमेकांना सांगतो, विचारत नाही, सांगतो की मी हे असं असं करणार आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये जर काही चुकीचं असेल ना, तोही मला ते सांगतो की हे मला असं वाटतं की असं झालं तर ते बेटर होईल किंवा हे चुकू शकतं, हे असं होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही दोघंही एकमेकांना आम्ही ती स्पेस दिलेली आहे डिसिजन्स घेण्याची. पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी आम्ही दोघंही, आणि एकतर आम्ही रिलेटेडच आहोत, तो इंडस्ट्रीमध्ये आहे, मी तरी कुठेतरी तेच काम करते. त्यामुळे कोणताही डिसिजन घेण्याच्या आधी आम्ही दोघंही एका पेजवरती असणं खूप गरजेचं आहे. कारण माझं काहीतरी चुकीचं करण्यामुळे त्याच्यावरही इम्पॅक्ट होऊ नये किंवा त्याच्या कुठच्या डिसिजनचा माझ्यावर इम्पॅक्ट होऊ नये, हे सगळं आम्हाला खूप बघावं लागतं.
हं.
त्यामुळे त्याचे सल्ले हे खूप महत्वाचे असतात माझ्या कुठचं, मग ते बिझनेस रिलेटेड असू देत किंवा कुठचेही असू देत, त्याच्यामुळे त्याला विचारल्याशिवाय ते मी पुढे जातच नाही.
हं. कुणाल.
एकतर ती आहे ना, एखाद्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय काही करत नाही. म्हणजे ऑलमोस्ट तिचं म्हणजे एखादी गोष्ट तिची असते की जी घाईघाईत तिच्याकडून राहून जाते. पण त्यावेळेस मी असतो सांभाळायला, की मी सांगतो तिला की अंकिता आपण असं करूया म्हणजे हे करेक्ट होईल. पण बाकी ती खूप अभ्यास करते एखाद्या गोष्टीबद्दल, नंतरच उतरते त्या बाबतीत.
अशी काही गडबड गडबड करून फक्त करायचं आहे म्हणून करायचं असं नाही करत ती.
नाही.
कुठलीच गोष्ट नाही.
सो तिला जुने जे लोक आहेत ओळखणारे त्यांना माहिती आहे अंकिता
हो.
हो.
कशी आहे.
<chuckles>
<chuckles> सो खूप ती जिद्दीच आहे ॲक्च्युली.
हं.
आणि एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, अंकिता, लग्नासारखा मोठा निर्णय जेव्हा आपण घेतो तेव्हा प्रत्येकाला भीती वाटते, पण त्या सगळ्या सखींसाठी, म्हणजे lokmat sakhiच्या सखींसाठी काय सांगशील, कसा लग्न करताना निर्णय घ्यावा यासाठी थोडंसं मार्गदर्शन करशील?
बापरे!
कारण तू आत्ताच थोड्या दिवसापूर्वी मागे झालेल्या केसबद्दल बोललीस आणि खूप छान बोललीस.
हं.
प्रत्येक मुलींसाठी ती खूप इन्स्पिरेशन्स होतं आणि त्यासाठीच मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की लग्न घेताना कोणता निर्णय, कसा निर्णय घेतला पाहिजे आणि काय विचार करून निर्णय घेतला पाहिजे?
नाही, लग्न म्हणजे फक्त आता मला एखादा मुलगा आवडतो म्हणून आपण त्याच्याशी लग्न करतो असं नाहीये. लग्नामध्ये दोन कुटुंब जोडली जातात. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. प्रत्येक आता आम्ही म्हणशील तर हा अलिबागचा आहे, आम्ही देवबागचा. आमच्यामध्ये तर जेवणावरूनच आमची अशी छोटी-मोठी आम्ही नोकझोक दाखवतो लोकांना, पण सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या होतात.
पण ते भांडणं नसतात गं.
आता आम्ही ते दाखवलं असं मजा करून, की खोबरं आहे आमच्याकडे, तुमच्याकडे खोबरंच नाही वगैरे अशा गोष्टी.
आम्हाला आवडतं ते. मजा करतो आम्ही.
सो प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होतो आणि तो बदल हे करायला असं नाहीये की मुलगी म्हणून मीच का करावं, तू पण हे कर वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी वगळता आपण दोन्ही कुटुंब कशी सांभाळू शकतो किंवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या निगेटिव्ह गोष्टींवरती चर्चा करूनच पुढे जा. म्हणजे जेव्हा पॉझिटिव्ह होतं ना तेव्हा ते खूप छान वाटतं. असं झालं तर मग काय करशील तेव्हा, हे आधी विचारलेलं खूप चांगलं आत्ताच्या सिच्युएशनमध्ये तरी, की
नाही आणि तू सांगू मला मी सांगू का तुला, की पहिले एकमेकातले असे गुण बघा, की ज्याच्या हां, जुळत नाहीये.
जुळत नाहीये.
तुम्ही एकमेकाला चांगले-चांगले गुण दाखवणार, मला माहिती आहे, की आपण नवीन-नवीन भेटलो, मला ती आवडायला लागली, मी माझे चांगले-चांगले गुण दाखवणार, बाकी काहीच दाखवणार नाही. तेव्हा आपण ॲडजस्ट करून तिच्या हजार चुका आपण ॲडजस्ट करून घेतो. पण नंतर एक चूक झाली, की माणूस पटकन भडकतो. कारण आता झालंय, लग्न झालंय, आता काय असं असतं.
भडकतो, बरोबर आहे.
पण हां, ग्रँटेड घेतलं जातं.
ग्रँटेड घेतलं जातं.
पण मला असं वाटतं, की प्रत्येक प्रत्येक दिवसाला माणूस चेंज होत राहतो. तुम्ही प्रत्येक दिवसाला सगळ्या गोष्टी हळू-हळू, हळूहळू चेंज होत राहतात. त्या एक्सेप्ट करून त्याच्याबद्दल कम्युनिकेशन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे चूक झाली तर त्याच्याबद्दल कम्युनिकेशन करणं गरजेचं आहे. ते मनात ठेवून त्याच्याबद्दल काहीतरी राग निर्माण होऊन देणं हे खूप घाणेरडं आहे. हळू-हळू, हळूहळू घाण गोष्टी क्रिएट होतात मग. मग ते नातं बिघडत जातं. तर कम्युनिकेशन ठेवा, सगळ्याच गोष्टीत इम्पॉर्टंट आहे. कम्युनिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे.
येस.
तुमच्यात कम्युनिकेशनच नसेल तर मग ती गोष्ट अशी घडणार की ते नातं फार काळ टिकत नाही. थोड्या वेळानंतर ते नातं बिघडून जातं.
बिघडून
म्हणून आमच्यात आहे ना, आम्ही काहीही झालं तरी 5 मिनिटाच्या वर आमच्यात काही राहत नाही. सगळं बोलून टाकतो आम्ही.
हो, आम्ही बोलून टाकतो काय काही असेल तर.
होतात का कधी भांडणं वगैरे अशी?
भांड
भांडणं झाली तर ती आमची बिझनेस रिलेटेडच आम्ही काही डिसिजन घेण्यावरूनच आम्ही होतो.
हां, असे आमच्या एकमेकाच्या
पण अशी भांडणं अशी टोकाची आमची
हं.
जिमला न येणं.
नाही होत. जिमला
<laughs> कोण हिचं?
हिचं हां, हिचं जिमला न येणं, पाणी खूप न पिणं.
हां, ओके. हो?
ह्या गोष्टी मी खूप हां, थोडं माझं दुर्लक्ष होतं.
ह्या गोष्टी, मोबाईल जास्त वापरणं.
मी जेव्हा कामात असते ना, कुणाल ते तुझं पण होतंय आता हां.
हो, हो. कालचं टायमिंग सांगू तुझं?
तो काय करतो माहितीये, तो येऊन माझा स्क्रीन टाईम चेक करतो, की मी किती वेळ
<laughs>
काल अगं, काल काय झालं तुला सांगतो.
Instagramवरती बघितलं.
काल मी दिवसभर स्टुडिओत होतो आणि ती दिवसभर घरी होती.
<laughs>
काही कामं होती घरची, म्हणून तिला घरी राहायचं होतं.
हां.
पण दिवसभर आल्यानंतर मी रात्री 10:00ला आल्यानंतर तिचा स्क्रीन टाईम चेक केलं. मग मी खूप चिडलो, की ह्याच्यासाठी घरी थांबलो.
एवढा वेळ मोबाईल बघतेस वगैरे असं. म्हटलं, अरे मी कामच करत होते. तर नाही, नाही एवढा वेळ नाही. मग तू सगळ्या सोशल मीडिया साईटचा मग तो स्क्रीन टाईम चेक करतो. एवढा वेळ का घालवलास तू आज वगैरे असं.
हं.
ते एक आहे त्याचं. आणि मी तेच सांगेन सगळ्यांना, जसं तू मगाशी प्रश्न विचारलास, की सगळ्या तुमच्या निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत, हे असं होऊ शकतं, असं झालं तर काय होईल, ह्या सगळ्या डिस्कस करा आणि त्यानंतरच पुढे लग्नाचा निर्णय घ्या.
क्या बात है! खूप छान वाटलं आणि मला खूप आवडते ही जोडी पर्सनली.
Thank
Thank you,
कारण की
you.
thank you.
मस्त असता तुम्ही दोघं आणि असेच नेहमी आनंदी राहा, हॅपी व्हा आणि लवकरच 2चे 4 होऊ दे.
बापरे, ही
<chuckles>
<laughs>
बघ, ही
अरे घरचे पाठी
नाही
पण चालू झाले.
लागले आता तू पण चालू झाली.
4 नाही, 4चे 6 होऊ देत.
बापरे, अरे बापरे.
हां, सो असं तुम्हाला आशीर्वाद आणि शुभेच्छा lokmat sakhiकडनं.
Thank you, thank you,
Thank you, thank you so much.
आम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही एवढा छान वेळ दिला त्याबद्दल thank you so much आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. Thank you.
thank you.